गाडी पाहिजे.
या इकडं.
नाही येत.
विषय वाढवू नका.
अरे, आत टाका जेलमध्ये. जेलमध्ये टाक मला. मला जेलमध्ये टाका. मला जेलमध्ये टाका, जेलमध्ये.
बोलतो तुम्हाला.
या अधिकाऱ्यांना रोज संध्याकाळी जाता ना तुम्ही. अंगाला हात लावू नका म्हणून इथं. होय, तू गाडी सोडतो काय सांग मला फक्त. अधिकारी गेला उडत. संध्याकाळ काय करतो तो? कंप्लेंट केली, चार वेळा झाले माझी कंप्लेंट. माझ्या नंबर चार वेळा कंप्लेंट तिथं. मला गाडी पाहिजे ती फक्त माझी. मला बाकीचं काय नाही. का नाही भेटणार? काय कारण? संध्याकाळचं का नाही तुम्ही उचलायला? नाही नाही.
ऑफिसला या, बोला.
अहो, तिथं जाऊन गोंधळ घालीन मी. हा, महानगरपालिकेचा बोंगळा कारभार आहे ह्यो. आमच्या गाड्या काय संबंध? आम्ही काय रोडला आहे का? नाही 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 घेत बाजूला. संबंधच नाही. गाडी सोडायची खाली पहिली. माहित नाही काय, गाडी खाली पाहिजे मला.
इथं नाही भेटणार तुम्हाला.
मला गाडीच पाहिजे, मला गाडीच पाहिजे.
नाही भेटणार.
हा, राहू दे मग, उद्या ट्रॅफिक जाम. चल, मला गाडी नाही घेत. मला गाडी पाहिजे माझी. मला काय संबंध गाडी उचलायचा? हा पोरा गलीत रोड नसता करता नसन पोरग. हा, तुम्ही ट्रॅफिक काढा रोडचं. संध्याकाळी तिथं भाजीवाले बसतात. नाही काढत, नाही काढत, नाही काढत. उद्या गाडी खाली सोडा मग.
कारवाई करा, आम्हाला काय अडवत आहे तुम्ही?
कुठलं?
त्यांची कारवाई करा की.
पलीकडनं जावा.
पलीकडनं काय जायचंय?
पलीकडनं जावा.
गाडी काढा.
नाही काढणार. गाडी सोडा फक्त. हातगाडी सोडा पहिली खाली.
वाढवायचंय का विषय तुम्हाला?
वाढवा ना. आतमध्ये बसून जाऊन मी जेलला. हा. ए, हा, तू अंगाला हात लावतोय, काय कारण आहे माझ्या? तू अंगाला का हात लावतोय?
साईडला घे.
नाही होणार, नाही होणार, नाही होणार, नाही होणार. गाडी सोडा गाडी.
चाललंय.
हा? कारवाई आज दिसली का तुम्हाला? रोज संध्याकाळी आम्हाला त्रास होतोय. आमच्या गाड्या ठोकतो तेव्हा नाही कोण येत बघायला आम्हाला. हा, तुम्ही आज आलाय का? होय साहेब, रोज संध्याकाळी ज्या वेळेला इथं ट्रॅफिक जाम होतं तेव्हा तुम्ही कुठं असता? नाही नाही, कुठं कारवाई झाली? 10 वेळा मी कंप्लेंट केली, 10 वेळा. माझ्याकडे ऑनलाईन नंबर आहे कारवाईचा. मला गाडी खाली द्या, मी चाललो. मी काय बोलणार नाही. माझी हातगाडी फक्त द्या. माझी पोरं काय धंदा रोडवर करत नाहीये. गल्ल्या गल्ल्यानी फिरतात.
गाडी मी देतो.
हा.
इथं मिळणार नाही.
ऑफिसला नाही येणार मी. इथंच, इथंच, इथंच. हा, होऊ दे ट्रॅफिक जाम.
देतो म्हणलं.
मला गाडी इथंच पाहिजे. एका जागी धंदा नाही करतो, गल्ल्या गल्ल्यानी फिरतोय तो. ए, नाही येत. होऊ दे गोंधळ इथंच. हा, होऊ दे. बोला त्याला, बोला त्याला. अतिक्रमण काय आहे? हा, लोकांच्या टाक्या बिक्या आहेत तिथं. हा, तुम्ही आम्हाला सांगता होय ट्रॅफिक जाम होतोय. रोज संध्याकाळी कुठं झोपलेला असतं का तुम्ही? हा, आता आलाय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आला म्हणून आलाय तुम्ही शायनिंग मारायला. जा, सोडत नाही. गाडी दे माझी मला. शायनिंग मारत्यात. रोज संध्याकाळी झोपता का तुम्ही? हा, रोडवर टाकी, फुटपाथवरती जाऊन काढ की. लोकांची दुकान आहेत. हे काय? हे काढा की. हे काय? हे अतिक्रमण नाही का तुमचं? हा? हे काय अतिक्रमण? हा, या आम्हाला उचलायला.
माझी हातगाडी मला सोडा. माझं पोरग आतमध्ये घालून धंदा करतो. नाही नाही, मी आहे ना, मी आहे ना, मी ती जाऊन उपोषण करण समोर कार्यालयासमोर मी जाऊन बसल. चल एक बाजूला. माझी मला गाडी पाहिजे. हे धर, हे धर मोबाईल. धर भाऊ. माझी गाडी मला पाहिजे. मला काय माहित नाही, मला गाडी पाहिजे माझी मला खाली.
कालवा करू नको.
मला गाडी पाहिजे.
कालवा करू नको, साईडला घे.
मला गाडी पाहिजे, मला गाडी पाहिजे. पब्लिकला काय नाही. अरे रोज आम्हाला त्रास आहे रोज.
रोडवर लावलेले आहे, रोडवर परमनंट.
मला गाडी पाहिजे.
या इकडं.
नाही येत.
विषय वाढू नका.
अरे आता का जेलमध्ये, जेलमध्ये टाक मला. मला जेलमध्ये टाका. मला जेलमध्ये टाका, जेलमध्ये.
बोलतो तुम्हाला.
या अधिकाऱ्यांना रोज संध्याकाळी काय करता तुम्ही? अंगाला हात लावू नका.
या आतमध्ये चल. या आतमध्ये चल.